ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमधील वाढीव भागात पाण्यासाठी महिलांची भटकंती, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावासाठी भारत निर्माण नळपाणी पुरवठा ही योजना कार्यरत आहे. या योजनेच्या माध्यमातून दोन्ही गावांना पाणी पुरवठा केला जातो, परंतु खंडित पाणी पुरवठ्याकडे लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष होत आहे.
तारदाळ व खोतवाडीमधील प्रत्येक भागात महिन्यातून 4 ते 5 दिवस पाणीपुरवठा होतो. त्यातच दानोळी येथील जॅकवेलवरील ट्रान्सफॉर्मर 29 मार्च रोजी जळाले होते. तेव्हापासून दिनांक 5 एप्रिलपर्यंत तारदाळ खोतवाडीमधील पाणीपुरवठा पूर्णपणे बंद होता. 5 एप्रिल रोजी तारदाळ खोतवाडीसाठी पाणीपुरवठा सुरू झाला असला तरी देखील वाढीव भाग परिसरामध्ये अजून देखील महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. काही लोकप्रतिनिधी ठराविक भागातच टँकरने पाणीपुरवठा करत असून उर्वरित भागात देखील पाण्याची समस्या भेडसावत आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही का, की जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत, अशी चर्चा सामान्य नागरिकातून केली जात आहे. अशातच भारत निर्माण योजनेच्या वारंवार होणाऱ्या पाईपलाईनच्या लिकेजमुळे पाणीपुरवठा खंडित होतो. त्याचा नाहक त्रास महिलांना सोसावा लागत आहे. शासनाचे मंजूर केलेल्या 52 कोटीच्या जलजीवन योजनेचे काम अजूनही अर्धवट स्थितीत असल्याने तारदाळ व खोतवाडीकरांना पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. अशीच जर पाण्याची समस्या उद्भवत राहिली तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याची चर्चा वाढीव भागातील महिलांच्या मध्ये होताना दिसत आहे. या सर्व समस्याकडे तहसीलदार व गटविकास अधिकारी यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, अशी मागणी ग्रामस्थातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.